ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ नमो भगवते वासुदेवाय। ॐ ज्ञानाय नमः। सार्थ ज्ञानेश्वरी दिवस चौसष्ट, अध्याय तिसरा, कर्मयोग। श्री गणेशाय नमः। स्वनुष्ठितात् परधर्मात् विगुणः स्वधर्मः श्रेयान् स्वधर्मे निधनं श्रेयः परधर्मः भयावहः। उत्तम प्रकारे अनुष्ठान केलेल्या वा आचरणात आणलेल्या परधर्मापेक्षा स्वधर्म गुणरहित असला तरी श्रेयस्कर आहे. स्वधर्माचे आचरण करताना मरण आले तरी ते श्रेयस्कर आहे, कारण स्वधर्म सोडून परधर्माचे आचरण करणे भयावह आहे. अगा स्वधर्मु हा आपुला जरी का कठिणू जाहला तरी हाची अनुष्ठिला भला देखई. येरु आचारू जो परावा तो देखता कीर बरवा परी आचरतेनी आचरावा आपुलाची. सांगई शूद्र घरी आघवी पक्वान्ने आहाती बरवी ती द्विजे केवी सेवावी दुर्बळू दुर्बळू जरी जाहला. हे अनुचित कैसेनी कीजे अग्राह्य केवी केवी इच्छिजे अथवा इच्छिलेही पाविजे विचारी पा. तरी लोकांची धवळारे देखोनिया मनोहरे असती आपुली तणारे मोडावी केवी. हे असो वनिता आपुली कुरूप जरी जाहली तरी भोगिता तेची भली जियापरी. तेवी आवडे तैसा सा साकडू आचरता जरी दुवाडू तरी स्वधर्म तरी स्वधर्मुची सुरवाडू परत्रीचा. अरे आपला धर्म जरी आचरण्यास कठीण असला तरी त्याचेच अनुष्ठान करणे म्हणजे आचरण करणे हिताचे आहे. येरू म्हणजे इतर कोणी जो परावा म्हणजे दुसऱ्या धर्माचे व कर्माचे आचरण करीत आहे तो धर्म दिसायला कीर म्हणजे खरोखर खरोखर बरवा म्हणजे चांगला वाटला तरी धर्माचरण करणाऱ्याने आपल्याच धर्माचे आचरण करावे. तूच सांग की शूद्राच्या म्हणजे धर्माचरण न करणाऱ्या अस्वच्छ माणसाच्या घरी सगळी चांगली पक्वान्ने असली तरी ती द्विजाने म्हणजे ब्रह्मज्ञान प्राप्त करण्याची इच्छा करणाऱ्या संस्कारी माणसाने केवळ दारिद्र्य आले म्हणून सेवन करावी का? हे असे अनुचित कर्म कसे करावे? जे अग्राह्य म्हणजे ग्रहण करण्यास योग्य नाही त्याची इच्छा का धरावी? अथवा तशी इच्छा केल्यावर ते प्राप्त झाले तरी त्याचे ग्रहण करावे का, हे तू स्वतःलाच विचार.
तसेच लोकांची मनोहर अशी धवळारे म्हणजे मोठी शुभ्र घरे पाहून आपली तणारे म्हणजे तृणांकुत घरे का म्हणून मोडावी? आपली वनिता म्हणजे स्त्री वा पत्नी जरी कुरूप झाली तरी संसारभोग तिच्याबरोबर भोगणेच हितकारक आहे. त्याचप्रमाणे आपला धर्म आचरण करण्यास वाटेल तसा साकडू म्हणजे अवघड आणि द दुवाडू म्हणजे दुर्घट वा दुर्गम असला तरी तो स्वधर्मच परत्रीचा म्हणजे परलोकीचा सुरवाडू म्हणजे सोबती असून सुखकारक आहे. हा गा साकर आणि दूध हे गौल्य कीर प्रसिद्ध परी कृमिदोषी विरुद्ध घेपे केवी. ऐसे निहित जरी सेविजेल तरी ते अळुकीची उरेल जे ते परिणामी पथ्य नव्हेल धनुर्धरा. म्हणून आणिकासी जे विहित आणि आपण पेया अनुचित ते नाचरावे जरी हित विचारिजे. या स्वधर्माते अनुष्ठिता वेचू होईल जीविता तोही निकावर उभयता दिसत असे. ऐसे समस्त सूर शिरोमणी बोलिले जेथ शारंग पाणी तेथ अर्जुन म्हणे विनवणी असे देवा. हे जे तुम्ही सांगितले ते सकळ कीर म्या परिसले परी आता पुसेन काही आपुले अपेक्षित. हे पहा की साखर आणि दूध हे दोन्ही पदार्थ गोड आहेत म्हणून प्रसिद्ध आहेत, पण ज्याला कृमिदोष झाला आहे त्यांच्यासाठी ते अपायकारक असल्याने त्यांनी ते कसे सेवन करावे? असे असतानाही पोटात जंत झालेल्याने ते सेवन केले तर तो त्याचा केवळ हटवादीपणा ठरेल आणि अर्जुना परिणामी ते पथ्यकारक म्हणजे हितकारक ठरणार नाही. म्हणून आणिकासी म्हणजे इतरांना जे विहित वाटते आणि आपल्यासाठी जे अनुचित आहे त्याचे आचरण करू नये. त्यात आपले हित आहे का याचा तू विचार कर. स्वधर्माचे अनुष्ठान वा आचरण करताना आपले जीवन जरी खर्ची पडले तरी असा पुरुष इहलोकी व परलोकी देखील निका म्हणजे श्रेष्ठ ठरतो. समस्त सूर शिरोमणी म्हणजे समस्त सुरांचे वा देवांचे देव शारंगपाणी म्हणजे भगवान श्रीकृष्ण ज्यावेळी असे म्हणाले त्यावेळी अर्जुन म्हणाला, देवा, माझी एक विनवणी आहे. आपण मला जे काही सांगितले ते सगळे मी कीर म्हणजे व्यवस्थित वा नीट परिसले म्हणजे ग्रहण केले आहे. आता मला जे काही अपेक्षित आहे ते मी आपल्याला पुसेन म्हणजे विचारेन. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.